नमस्कार, News Dankaमध्ये मी महेश विचारे आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, लोकसभा निवडणुकीच्या आधी जो प्रचार झाला त्याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे नरेटिव्ह सेट करण्याचा प्रयत्न हा विरोधी पक्ष, विशेषतः इंडी आघाडी असेल किंवा महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडी असेल, यांनी केला आणि त्यात त्यांना काही प्रमाणात यश मिळालं आणि त्याविषयी चर्चासुद्धा झाली निवडणूक निकालानंतर. ती सवय जी आहे ती अजूनही त्यांची कायम आहे. अशा पद्धतीने खोटे नरेटिव्ह सेट करणे आणि त्या माध्यमातून कुठेतरी आपलं जी प्रतिमा आहे, इमेज जी आहे ती चांगली करण्याचा प्रयत्न करणे, किंबहुना सरकारमध्ये असलेले जे पक्ष आहेत त्यांची प्रतिमा जी आहे ती कशी खराब करता येईल, त्यांच्याविषयी कसं लोकांच्या मनामध्ये काहीतरी विष कालवता येईल, हा जो प्रयत्न आहे तो चालू आहे, जेणेकरून आगामी विधानसभा निवडणुकांमध्ये आपल्याला काहीतरी यश मिळू शकेल. आता त्याची पातळी इतकी खाली आलेली आहे की भारतीय संघ जो T20 World Cup जिंकला आणि बार्बाडोसून मुंबईत आला, आम्ही हा जेव्हा व्हिडिओ बनवतोय त्यावेळेलाच संध्याकाळी मुंबईत तो दाखल झालेला होता आणि त्यांची मिरवणूक नरिमन पॉईंट ते वानखेडे स्टेडियम अशी 1-1.5 किलोमीटरचा प्रवास करून ते सगळे तिकडे जाणार होते. तर त्यासाठी जी एक बस अरेंज करण्यात आली होती ती बस म्हणे गुजरातमधनं आलेली आहे, तिथून आणलेली आहे, त्यावरनं राजकारण सुरू केलं. म्हणजे काय स्तर घसरलेला आहे पहा. म्हणजे त्या पक्षांवर आरोप करणं, त्यातल्या नेत्यांवर आरोप करणं, त्यांच्या योजनांवर आरोप करणं इथपर्यंत ठीक आहे आणि ते व्हायला पाहिजे, ती टीका होऊ शकते. पण बस म्हणे गुजरातवरनं आणली आणि त्यामुळे काय नेमकं झालंय माहिती नाही. म्हणजे काय महाराष्ट्राचा अपमान झाला, जनतेचा अपमान झाला तेही माहिती नाही, पण बस गुजरातमधनं आणली या पद्धतीने आरोप व्हायला सुरुवात झाली. त्याच्यात अग्रणी होते स्वाभाविकच आदित्य ठाकरे, कारण त्यांचं आणि गुजरातचं एक शत्रुत्व गेले काही महिन्यांपासून सुरू झालेलं आहे. म्हणजे असं वाटायला लागतं की कदाचित आदित्य ठाकरे दिल्लीला जातील किंवा आणखी कुठेतरी जातील उत्तर भारतामध्ये, त्यावेळेला ते गुजरातवरून जाणारच नाहीत, इतकं शत्रुत्व वाढलेलं आहे. म्हणजे गुजरातच्या बाजूने विमान काढा किंवा ट्रेनने गेले तर गुजरातमधनं ट्रेन जाता कामा नये, इतकंही शत्रुत्व त्यांच्यामध्ये निर्माण झालेलं आहे. ते प्रत्येक गोष्टीमध्ये ते गुजरात घेऊन येतातच, त्याशिवाय त्यांचा ते आरोप पूर्णच होत नाहीत. तसं ही बस जी आहे, ज्यामधनं जी एक खुली बस आहे, ओपन बस आहे, त्याच्यामधने खेळाडू त्याच्या वरच्या डेकवर बसतील किंवा तिथे उभे राहून लोकांना अभिवादन करणार आहेत, त्यासाठी ती बसची व्यवस्था जी आहे ती करण्यात आली.
मग ती बस गुजरातमधनं आणली आहे अशा पद्धतीचे आरोप करून एक पुन्हा वातावरण बिघडवण्याचा प्रयत्न करण्यात आला. मग आदित्य ठाकरे, रोहित पवार, जितेंद्र आव्हाड, Nana Patole यांनी वेगवेगळ्या पद्धतीचे आरोप केले. Nana Patole तर म्हणाले की आपलं सरकार म्हणजे महाराष्ट्रातलं सरकार एकनाथ शिंदेच्या नेतृत्वाखालचं हे गुजरात धार्जिणं आहे. आता Nana पटोलेंच्या या आरोपावरनं काय म्हणायचं त्यांना, म्हणजे एक असा नेता जो प्रदेशाध्यक्ष आहे, खासदार राहिलेला आहे, तो असे बेलगाम आरोप करतो, त्याला काहीच अर्थ नाही. मुळात ही बसची अरेंजमेंट, त्याची व्यवस्था कोण करतं, सरकारने केलेली आहे का, याचा काही भान नाही. आपल्याला बोलायचं आहे सरकारवर काहीतरी आणि त्यासाठी बसचा आधार घेऊया. एक चांगला प्रसंग घडतोय, रोहित शर्मा हा मुंबईचा खेळाडू आहे, त्याच्या कर्णधार पदाखाली आपण एवढं एक वर्ल्ड कप विजय मिळवलेला आहे. ते सगळे खेळाडू महाराष्ट्रामध्ये येत आहेत, मुंबईत येत आहेत, इकडचे सगळे लोक खुश आहेत, त्यांचं चांगलं स्वागत करावं, कौतुक करावं, तर ते नाही, तोंड वाकडं करून पहिल्या प्रत्येक वेळेला प्रत्येक गोष्टीमध्ये तोंड वाकडं करायचं आणि किरकिर करायची. याच्या पलीकडे जर राजकारण जात नसेल तर त्याला काय म्हणणार? म्हणजे Nana पटोलेंचा आरोप तर हास्यास्पद आहे, म्हणजे एका एवढ्या ज्येष्ठ नेत्याने अशा पद्धतीचे आरोप करावेत. ही अरेंजमेंट मुळात BCCI करत असतं, भारतीय क्रिकेट बोर्ड करत असतं. वानखेडेवर जे काही मॅच होतात, वेगवेगळे सामने होतात, आंतरराष्ट्रीय सामने, यांचं आयोजन BCCIच्या आधिपत्याखाली होत असतं आणि त्याच्यासोबत मुंबई क्रिकेट असोसिएशन असतं. सरकारचा काही संबंध नाही, सरकार कोणताही अरेंज करत नाही तिथे वानखेडेवरचा कार्यक्रम. सरकार त्यांना सुरक्षा व्यवस्था पुरवू शकतं, पोलीस दल पुरवू शकतं, ही सगळी व्यवस्था ते करतील. त्यासाठी अर्थात पैसेही मोजावे लागतात, ते पैसेही मुंबई क्रिकेट असोसिएशन किंवा BCCI कडून दिले जातात पोलिसांना, तर ती अरेंजमेंट केली जाते. त्यामुळे ही बसची अरेंजमेंट ही BCCIने केलेली आहे. बरं, मुंबईमध्ये बस अशा आहेत उपलब्ध अशा पद्धतीचे म्हटलं गेलं, त्या आहेत का चांगल्या स्थितीमध्ये? आणि जर असतीलच तर मग त्या उपलब्ध करून द्यायला मुंबई क्रिकेट असोसिएशनमध्ये याच सरकारमधले जितेंद्र आव्हाड आहेत पदाधिकारी म्हणून, मिलिंद नार्वेकर आहेत, ते आता विधान परिषदेसाठी आमदार म्हणून निवडून येण्याच्या तयारीत आहेत, त्यांनाही अरेंजमेंट करता आली असती. पण जितेंद्र आव्हाडच आरोप करतायत की बस गुजरातवरनं कशी आणली, सगळं काय आता गुजरातलाच जाणार का? हे राजकारण करावं पण म्हणजे लोक मूर्खच आहेत, बिंडोक आहेत समोरचे. मुंबईतली जनता, महाराष्ट्रातली जनता 12 कोटी सगळी मूर्ख आहे आणि आम्ही शहाणे आहोत. आम्ही जे आरोप करू ते लोक ऐकतील आणि भराभर बस भरून मतं आहेत ते आम्हाला आता विधानसभेच्या निवडणुकीला मिळतील. या अशा भोळ्या आशेतून हे आरोप केले गेलेले आहेत.
काय नेमकी गरज आहे? चांगला एक सोहळा होतोय, त्याचं कौतुक करायचं. रोहित पवार सुद्धा म्हणतात तशा पद्धतीने बस अरेंज करायला पाहिजे होती. कोण करणार आहे? BCCI करतंय अरेंजमेंट. आणि हा किती दिवसात हे सगळं ठरलेलं आहे? मुळात बार्बाडोसवरनं ते भारतीय संघ इथे आला तेव्हा तिकडे चक्रीवादळ असल्यामुळे त्यांचा एक दिवस पुढे ढकलला गेला. मग तो दिल्लीत आलाय 4 जूनला सकाळी, तिथे नरेंद्र मोदींची भेट झाली, लगेच तो मुंबईला आला. 1-2 दिवसात हे सगळं घडलेलं आहे. मग अशा वेळेला ती बस उपलब्ध करून देणं हे जर समजा BCCIने केलं असेल, BCCIचे सचिव म्हणून जय शाह यांनी केलेलं असेल आणि समजा ती गुजरातची असेल, त्याची नेमकी माहिती समोर आलेली नाही, पण असलीच गुजरातची बस, तर त्यात काय वाईट आहे? कार्यक्रम तर मुंबईत झालेला आहे ना, महाराष्ट्रातच झालाय. महाराष्ट्रासाठी अभिमानाचीच गोष्ट आहे की अख्खा विश्वविजेता संघ महाराष्ट्रामध्ये येतोय, मुंबईत येतोय आणि लोक त्याचा आनंद लुटू शकतायत, ही अभिमानाचीच गोष्ट आहे. ते मुंबईत महाराष्ट्रात घेतल्यामुळे एकनाथ शिंदे सरकारला भरपूर मतं मिळणार नाहीयेत. लोक फक्त आनंदित होणार आहेत. वानखेडे स्टेडियम खच्चून भरलेलं आहे, लोक त्याचा आनंद घेणार आहेत. पण त्याच्यामध्ये मिठाचा खडा कसा घालता येईल आपल्याला प्रत्येक आनंदामध्ये? प्रत्येक ठिकाणी चांगलं दूध दिसतं की त्यात मिठाचा खडा टाकायचा आणि सगळं घाण करून ठेवायचं, हेच जर विरोधी पक्षाचं काम असेल तर मग त्यांचं काय पुढे होणार हे लोक ठरवतील. प्रत्येक वेळेला अशी नरेटिव्ह सेट करता येत नाहीत. हे लोकांच्या मनामध्ये विष कालवण्याचं, लोकांच्या मनामध्ये काहीतरी वाईट विचार पेरण्याचं काम हे लखलाभ होतच असं नाही, तेच नेमकं इथे चालू आहे. बसची अरेंजमेंट BCCIने केलेली आहे, तिथे आणलेली आहे. वानखेडेवरचा सगळा कार्यक्रम मुंबई क्रिकेट असोसिएशन करते, सरकारचा संबंध काय आला? पण आता तर पुढे जाऊन कदाचित हे असंही म्हणू शकतील की सगळंच इकडून आमचं सरकार जेव्हा 2.5 वर्ष होतं महाविकास आघाडीचं, त्यावेळेला आम्ही महाराष्ट्रातला पाऊस सुद्धा गुजरातला जाऊ देत नव्हतो, तो महाराष्ट्रातच फक्त पडत होता. वारे सुद्धा इकडून वारा किंवा हवा सुद्धा आम्ही तिकडे जाऊ देत नव्हतो, आम्हीच अडवली होती, आम्हालाच मिळत होती सगळी, असंही म्हणू शकतात, असंही दावा करू शकतात, काही करू शकतात. कारण आता इतका तिरस्कार वाढलेला आहे, गुजरातबद्दल असेल किंवा एकंदरीत भारतीय जनता पार्टीबद्दल असेल, महाराष्ट्रातल्या सरकारबद्दल असेल, त्या तिरस्कारातून आपण काय आरोपाचा स्तर गाठलेला आहे हे दिसून येते. आणि त्याचं जे उत्तम उदाहरण आहे मुळातच मुंबईतल्या ज्या बसेस आहेत, डबल डेकर बसेस ज्या होत्या, 2007ला सुद्धा मुंबईमध्ये अशी मिरवणूक निघाली होती जेव्हा भारतीय संघ पहिल्यांदा विश्वविजेतेपद त्यांनी मिळवलं होतं. तेव्हा विमानतळापासून वानखेडे स्टेडियमपर्यंत मोठी मिरवणूक निघाली आणि तेव्हा एक निलांबरी नावाची बस जी आहे तिचा उपयोग केला गेला होता. आता इतकी वर्ष झाली, इतक्या वर्षांतर त्या बसची अवस्थाही वाईट झालेली आहे, त्या कदाचित बंदच केलेल्या आहेत त्या बस, त्या आता उपयोगात आणल्या जात नाहीत. त्यामुळे असं आयत्या वेळेला 1-2 दिवसात हे कार्यक्रम ठरल्यानंतर बसची अरेंजमेंट करणं हे जर BCCIने केलं असेल, मग गुजरातमधनं असू दे किंवा कर्नाटकमधनं असू, आणखी कुठून असू दे, अरेंजमेंट तर त्यांनी केलेली आहे, याचा तर विचार करायला पाहिजे. पण प्रत्येक गोष्टीमध्ये काहीतरी वाईट शोधायचं आणि वाईटच झालेलं आहे सगळीकडे, ही जी नकारात्मक भूमिका आहे, दृष्टिकोन आहे, तो सध्या महाविकास आघाडीचा आहे आणि त्यातून अशा पद्धतीचे बेलगाम आणि कोणते निराधार आरोप जे आहेत ते केले जातात. तुम्हाला या संदर्भात काय वाटतंय जरूर कळवा. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं YouTube channel subscribe करा. धन्यवाद. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.